कार्यकर्ता आज पण रस्त्यावरची लढाई लढून राहिला, पण कधी सत्तेवरती गेला नाही. त्याला सत्तेमध्ये पोहोचवण्याचं ध्येय घेऊन रिपब्लिकन सेना आज या निवडणुकीमध्ये उभी राहिलेली आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून आपण पाहतोय की या इथं अनेक रिपब्लिकन पक्षाचे गट असतील, वंचित आघाडी असेल किंवा इतर भीम आर्मी असेल, याचे अनेक लोक दर दिवशी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करतात. आणि आज कार्यकर्ते जो नैराश्यमय झालेला आंबेडकर कार्यकर्ता होता त्याला कुठेतरी आशावाद वाटू लागला आहे की आज आंबेडकर समाज खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं सत्तेवर जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळेच आज या इथे सुद्धा आज प्रमुख वंचितचे 20-25 कार्यकर्ते आणि अनेक इतर कार्यकर्ते या इथं प्रवेश करत आहेत. आणि एक आंबेडकर चळवळीचा नाशिक हा तसा बालेकिल्ला आहे आणि परत एकदा आंबेडकर चळवळीचा हा बालेकिल्ला अत्यंत मजबूत होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार.
तर किती जागेची मागणी करणार आहात आपण नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्राच्या मुंबई महानगरपालिका, इतर महानगरपालिका, काय आश्वासन दिले आपण?
आगामी निवडणुका आपण या शिंदेसोबतच लढणार की स्वतंत्र लढणार स्थानिक स्वराज्य?
आम्ही ह्या शिंदेसोबत युतीमध्ये लढणार आहोत आणि आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. 10% त्यांना येणाऱ्या वाट्यापैकी 10% जागा रिपब्लिकन सेनेला सोडाव्यात असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा तुम्ही फक्त निवडून येणारे उमेदवार घेऊन या, आम्ही नक्की सोडू अशा पद्धतीने आश्वासन दिले.
खरं तर युतीच्या पक्षांचं अजून ठरलेले नाहीये की युतीमध्ये लढणार की स्वबळावर. मग अशा वेळेस आपली भूमिका नेमकी काय असणार?
ते युतीवर लढतील किंवा स्वबळावरती लढतील, ते जेवढ्या लढतील त्याच्यापैकी 10% जागा आम्हाला द्याव्यात असं आम्ही त्यांना सांगितलं.
एकूण नाशिक महापालिकेमध्ये 122 जागा आहेत. जर स्वबळावर शिंदेची सेना लढली तर त्यामध्ये 10% जागा आपल्याला मिळतील. इतक्या जागांवर आपले उमेदवार आता तयार आहेत का? आपली मोर्चेबांधणी कशी आहे?
आमच्याकडे प्रचंड अशी ताकद आहे. आज आंबेडकरी समाज एक संघ, एक दिलानं, एक विचारानं एकत्र आलेला आहे. आता जवळपास या नाशिक शहराची परिस्थिती आपण पाहिली तर सर्वच गट तर संपल्यासारखे आहेत. काहीचे जिल्हा अध्यक्ष आत आहेत, काहीचे सर्व कार्यकर्ते सर्व आमच्याबरोबर आलेले आहेत आणि आमचे ओरिजिनल रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते. आणि त्यामुळं आज आंबेडकरी समाज एकत्र आल्यामुळं 10-12 काय आम्ही 20-25 सुद्धा जागा लढू शकतो एवढी ताकद आमची.
मतांचं विभाजन होऊ नये यासाठी स्वतः रामदास आठवले यांनी त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रकाश आंबेडकरांना साथ घातलेली होती की आमच्या सोबत या. आपल्याला जर असं काही त्या ठिकाणी सांगण्यात आलं किंवा आपल्यासोबत जर काही चर्चा झाली तर आपली भूमिका काय असेल?
रामदास आठवले नेहमी इलेक्शन आलं आणि त्याची खासदारकी संपत आली की अशा पद्धतीने घोषणा करतात. त्यांचं फेब्रुवारीचं लास्ट वर्ष आहे, म्हणजे महिना आहे, त्यामुळे ही चर्चा तरी चालू केली.
नवीन त्याच्यात काही नाही.
सध्या पुण्यामधला एका जागेचा प्रश्न समोर आला आहे. महारवतनाची जागा आहे असं समजलं जाते. कसं बघताय तुम्ही या सगळ्याकडे? कारण सत्ताधारी असलेल्यांच्याच रिलेटिव्ह हे सगळा प्रकार.
नाही, या महारवतनी जमिनीच्या प्रश्नावरती आम्ही पुण्यामध्ये एक परिषद सुद्धा 6 महिन्यापूर्वी घेतली होती आणि पुण्यातल्या लोकांना, कारण आज अर्ध पुणे हे महारवतनी जमिनीवर आहे हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महारवतनी जमिनी आहेत. तर आम्ही आंबेडकर म्हणजे जे मंडळींच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनी खऱ्या अर्थानं सरकारनं आपल्या ताब्यात घेतल्या आणि नंतर इतरांना विकल्या, त्या खरा म्हणजे एक गुन्हा केलेला आहे. आमची मागणी आहे की या महारवतनी जमिनी परत एकदा त्या मंडळींना म्हणजे ज्यांच्या होत्या त्यांना दिल्या पाहिजेत, ही रिपब्लिकन सेनेची मागणी
मागच्या काळामध्ये आपण म्हटलं होतं का सत्तेमध्ये भाग मिळावा.
या जमिनीच्या ज्या निलंबित तहसीलदार आहे सूर्यकांत येवले यांचं पत्र समोर आलंय. त्यात निलंबित करण्यात आलेल्या तहसीलदार मुडगाव भागातील जमीन पार्थ पवार यांच्या अमेंटिया कंपनी मिळवून देण्यासाठी गेले अनेक वर्ष अनेक महिने प्रयत्न करत होता.
असतील. त्यामुळेच त्याची SIT लावून पूर्ण चौकशी झाली पाहिजे. किंवा या महारवतनी जमिनी म्हणजे इनामी जमिनी सर्वच असतील तेवढ्या या जमिनी इव्हन आदिवासीच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, हे खरं म्हणजे महाराष्ट्रात दुर्दैव आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची म्हणजे या महाराष्ट्रामधला असणारा हा जमीन घोटाळा प्रकरण हे अत्यंत मोठं आहे आणि त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे SIT लावून, अशी आमची मागणी.
खरं तर हा फक्त पुण्याचा प्रकार समोर आला आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये अनेक असे जमिनी आहेत ज्या महारवतनातील अनेक वर्षांपासून यांच्या जमिनीच्या मात्र त्या काही कारणास्तव गेल्या अनेक वर्षांपासून बळकवल्या गेलेल्या आहेत. यात सत्ताधाऱ्यांचा मोठा समावेश असल्याचं देखील आता समोर येत आहे. आपण याकडे कसा पाठपुरावा करणार आहे आणि जे मूळ मालक आहेत त्यांच्यापर्यंत ही जमीन कशी पोहोचवणार?
आम्ही त्या सर्वांना आता तुम्हाला मगाशी सांगितलं की 6 महिन्यापूर्वी आम्ही पुण्यामध्ये मोठी महारवतनी परिषद घेतली होती या जमिनी संदर्भात आणि त्याला प्रचंड मोठा रिस्पॉन्स मिळाला होता. आणि आता या संपूर्ण महाराष्ट्रातल्या या वतनदार मंडळींना एकत्र करून एक मोठी अशी संघटना आहे याची तयार करून याच्यावरती एक मोठं राज्यभर आंदोलन करण्याचा आमचा निश्चय झालेला आहे.
साहेब, तुम्हाला शिंदे साहेबांनी ठोस असा शब्द दिला आहे, तुम्हाला 10% जागा देतो, 5% जागा देतो. कारण का निवडणूक आल्या की शेवटच्या क्षणाला आलाय सुटतं आणि मग त्या रिपब्लिकन पक्षाची वाताहत होते. मागच्या निवडणुकीत देखील बघितलं आपण, RPI सोबत राहतो भाजप असताना त्यांच्यासोबत असा घात झाला, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आपल्याला असा काही ठोस शब्द दिलेला आहे का तुम्हाला एवढ्या जागा
हो, आमच्या ऐका ना, आमच्यात पूर्ण चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानंतर युती झालेली आहे. पूर्ण चर्चा ती युती झालेली आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत यांनी बंगळुरूमध्ये असं म्हटलंय की हिंदू असणे म्हणजे भारताची जबाबदारी घेणे, म्हणूनच भारत हे हिंदू राष्ट्र आहे. सर्व मुस्लिम आणि ख्रिश्चन देखील एकाच पूर्वजाचे वंशज आहेत, त्यांना ते माहीत नाही किंवा त्यांना ते विसरायला लावले जाते. प्रत्येक देशाची प्राचीन परंपरा आहे, तशी भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा हिंदू आहे असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे हा सगळा जो मूळ जो आहे, जो ख्रिश्चन असेल किंवा मुस्लिम असेल, याचा जो मूळ आहे तो हिंदूच आहे असं देखील ते म्हणतात.
मी त्यांना पुढे जाऊन सांगतो या प्रमुखांना की या देशाचं मूळ जे 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धाने बौद्ध धर्म दिला या देशामधलाच आहे आणि तो या देशामध्ये नव्हे तर परदेशात सुद्धा म्हणजे म्यानमार पासून ते अफगाणिस्तान पर्यंत हा पसरलेला होता आणि त्यामुळं या देशाचं खरं मूळ हा बौद्ध धर्म आहे. आणि बौद्ध धर्म हा देशाचा म्हणजे या देशामध्ये जेव्हा सम्राट अशोकाच्या काळामध्ये या इथे 84,000 लेण्या आणि स्तूप सुद्धा बांधल्या गेलेली आहेत. अनेक जी मंदिरं आहेत जुनी, ती बौद्ध धर्माची मंदिरं आहेत आणि त्यामुळं त्यांचं जे म्हणणं आहे ते अलीकडच्या काळात आहे, त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे जुन्या इतिहासात हे सर्व लोक बौद्ध धर्माचे सर्व म्हणजे त्यांचे पूर्वीचे जे काही पूर्वज आहेत ते सर्व बौद्ध धर्मी होते आणि त्याच्यानंतर इतर धर्म या देशामध्ये आलेले आहेत, ते लक्षात घेतलं पाहिजे.
माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलं. ते म्हणतात की ही राष्ट्रवादीची अशी अवलाद आहे की सत्तेशिवाय राहू शकत नाही, दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे आणि ती आता महिला आमदार होती पहिल्यांदा.
त्यांना त्यांचा अनुभव असेल, मला अजून त्यांचा अनुभव आलेला नाही.
तर खरं तर संविधान वाचवा यासाठी अनेक मागच्या निवडणुकीमध्ये हे संविधानाचे प्रश्न समोर घेतले गेले. मात्र आता आपल्याला या वोट चोरी संदर्भात काय वाटतंय? आपण सत्ताधारी पक्षासोबत
वोट चोरीच्या संदर्भात माझं स्पष्ट मत आहे की वोट चोरी हे पहिल्या इलेक्शन पासून या देशामध्ये चालू झाली. जेव्हा या देशातलं पहिलं इलेक्शन लोकसभेचं झालं आणि तुम्हाला माहित असेल की बाबासाहेब आंबेडकर त्या इलेक्शनला लोकसभेमध्ये उभे होते आणि बाबासाहेबांचा 13,000 मतांनी पराभव करण्यात आला आणि त्यावेळेस 73,000 मतं बाद करण्यात आली. हा इतिहास आहे आणि काँग्रेस जिंकली होती. तेव्हा हा जो इतिहास आहे तेव्हापासून सत्ताधारी वेगवेगळ्या प्रकारच्या मतचोऱ्या करतात हे लक्षात घ्या.
पण सर, आता टेक्नॉलॉजी आलेली आहे, टेक्नॉलॉजी हिशोबाने मत किंवा दुबार मत कोणती जी आहे ती इझिली काढू शकतो आपण.
आपल्या पक्षाच्या काही नाशिकच्या नगरसेवकांची तक्रार की त्यांच्या प्रभागामध्ये 10-10, 11-11 हजार डुप्लिकेट दुबार मतदान टाकून ठेवलं, याकडे कसं बघणार आता?
नाही, खरं म्हणजे लोकशाहीची थट्टा चाललेली आहे. ज्या पद्धतीने अशा पद्धतीने जर होत असेल तर खरं ती थट्टा आहे. त्यामुळं प्रामाणिकपणे इलेक्शन कमिशन एक वेगळी स्वायत्त बॉडी या देशामध्ये संविधानाने निर्माण केलेली आहे आणि त्याने या बाबतीत योग्य ती भूमिका घेतली पाहिजे आणि कोणाच्याही दबावाखाली येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
कुठेतरी मुस्लिम धर्मियांचे मतदान जे दुबार मतदार आहे किंवा हिंदूंचे मतदान दुबार मतदान आहे, असे वावडे किंवा या विरोधकांकडनं, सत्ताधारी पक्षांकडनं उठवले जात आहे. आपल्याला काय वाटतं, हे मतचोरीचा जो प्रकार आहे तो या संदर्भात धर्माधर्मामध्ये कुठेतरी कार्ड घेऊन वापरला जातोय का थेट कुठेतरी लोकांना टार्गेट केलं जातं?
या देशातल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे. या देशातली लोकशाही काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पेक्षा जात आणि धर्म बघून वोटिंग केलं जातं. आणि ज्या दिवशी या देशातल्या बाबासाहेबांचं एक भाष्य आहे, त्या बाबासाहेबांनी एक शब्द वापरला आहे हॅवनॉट्स म्हणून, म्हणजे जे सत्ता आणि संपत्तीपासून वंचित असलेले मग कुठच्याही जाती धर्मातले लोक असतील ते जर एकत्र आले आणि त्यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थाने जर सत्ता राबवली तर खऱ्या अर्थाने या देशाचं मंगल होईल अशा पद्धतीने बाबासाहेब अपेक्षा करतो. मी तो दिन लवकर येईल अशी अपेक्षा करतो.
साहेब, मंत्री नितेश राणे आले होते 2 दिवसांपूर्वी नाशिकमध्ये. त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये मुस्लिमांना कोणतीही दुकानं लावून देऊ नये. आपण या वक्तव्याकडे कसं बघत?
हे फक्त आणि फक्त राजकारणासाठी खेळलेलं एक कार्ड आहे, याच्या पलीकडे काही विशेष लक्ष देण्यासाठी नाही असं मला वाटतं.
या सगळ्या गोष्टींना साधू महंतांनीही पाठिंबा दर्शवला होता.
200 लोकांचा कार्यकर्त्याला प्रवेश आहे.
नितेश राणेंच्या वक्तव्याचे समर्थन साधू महंतांनी केलं होतं.
आता काय या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही मानणाऱ्या आणि विचारवंतांना किंमत कमी झाली आहे, साधू संतांना जास्त किंमत झाली, हे या देशाचं दुर्दैव आहे.
खरं तर भाजपचे ते मंत्री आहेत आणि भाजपचे जे भाजप आहे त्यांच्याकडून असं वादग्रस्त वक्तव्य करणं म्हणजे दोन समाजात दोन धर्मात ते निर्माण करण्यात आलं. आणि तुम्ही देखील त्या
नाही, अत्यंत दुर्दैवी आहे, मी ते म्हणतो ना.
महायुतीमध्ये आहे.
आणि बघा, युती आणि ऐक्य याच्यामध्ये फरक आहे. युती हे इलेक्शनसाठी असते आणि ती त्या काळापुरती असते. त्यांचे वैचारिक आणि आमची हे तत्वज्ञान, आमचं बाबासाहेब तत्वज्ञान, त्यांचं वेगळं तत्वज्ञान. इलेक्शन हे फक्त युती एकत्र हातात हात घालून त्या त्या वेळेपुरती झाली.
तर आपल्याला असं वाटत नाही का, ज्यावेळेस महाविकास आघाडी स्थापन झाली त्यावेळेस बाळासाहेबांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष हा काँग्रेस सोबत त्या ठिकाणी सत्तेमध्ये पाहायला मिळाला होता. मात्र याच कारणावरून त्यांनी युती केली, त्यामुळे मोठा टीकेची झोड यावेळेस शिवसेनेला झाली होती. आपल्याला असं वाटत नाही का त्यावेळेसची युती ही सत्तेसाठी होती, त्यांच्या दोघांची विचार वेगवेगळे आहेत?
कसं असतं ते मी मगाशी तुम्हाला सांगितलं की राजकारणामध्ये या ज्या युती होतात किंवा तडजोडी होतात त्या फक्त त्या वेळेपुरत्या असतात. त्यांचे वैचारिक म्हणजे मतभेद असलेले दोन्ही पक्ष राजकारणामध्ये एकत्र येतात, हा आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. किंवा आज आपण पाहिलं तिथे बिहारमध्ये जे नितीश आणि बीजेपी एकत्र आहे, तेजस्वी यादव आणि काँग्रेस एकत्र आहे. एकेकाळी हे सर्व एकमेकांच्या विरुद्ध लढलेले आहे.
काय जसं की 200 प्रतिनिधींचा प्रवेश आहे त्या संदर्भात आणि त्यांनी काही व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत, कार्यकर्ते आहेत पूर्वी नव्हते, त्यावर काय नेमकी?
नाही, आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्यासाठी मी आलेलो आहे की त्यांनी इतर कुठच्या पक्षात जाण्यापेक्षा आंबेडकरी विचारांबरोबर ते राहतात, त्यामुळे मी त्यांचं स्वागत करायला इथे आलेलो आहे.
वंचित करून दावा केला जात आहे की 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा नाही दिला असं त्यांनी सांगितलेलं आहे.
नाही, आता किती दिला याच्यापेक्षा ऐका ना, इथे माझ्याकडे आज लिस्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांचे महत्वाचे जवळजवळ 18 पदाधिकारी, 17-18 पदाधिकाऱ्यांची नावं सुद्धा आहेत, नावासहित.
कधी खोट्या ज्या नॅरेटिव्ह आहे तो पसरवतात.
आणि हे म्हणजे हे 44 म्हणजे त्यांचे कार्यकर्ते इथे ऑलरेडी छोटे मोठे, म्हणजे हे छोटे आहेत आणि मोठे असे 50च्या वरती तर माझ्याकडे आता ऑलरेडी नाव आहेत जी ज्याला एक रेकग्निशन म्हणतात अशा पद्धतीचे कार्यकर्ते हे सर्व आहेत.
44 सभासद.
आणि इथं त्याच्याबरोबर असणारे वाडावाडातले अनेक कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आले.
आज कोणत्या कोणत्या पदाधिकारी महत्वाच्या पदाधिकारी प्रवेश आहे यादी
मी महत्वाचे नावं तुम्हाला सांगतो. या इथे संजय साबळे हे माजी नगरसेवक आणि सभापती राहिलेले आहेत आणि ते जिल्ह्याचे नेते आहेत वंचितचे. त्याबरोबर दोंदे उत्तर महाराष्ट्र सचिव आहेत, विद्यमान आहेत.
दोन दिवसात पुढे
त्यानंतर जिल्हा विनय कचरे कटारे महासचिव नाशिक जिल्हा महासचिव.
जिल्हा सचिव महासचिव आता नवीन बॉडी विनय कटारे या पुढे जिल्हा महासचिव आताच त्यांची नियुक्ती झालेली होती नवीन बॉडीमध्ये.
त्याचबरोबर डॉक्टर अनिल आठवले हे माझ्या बाजूला बसले, शहर अध्यक्ष जितेंद्र शार्दूल, मारुती घोडेराव, विवेक सावे तांबे, नंतर संदीप काकडी, दिनेश साळवे, कल्याण खरात, विजय उनवणे, किशोर मैरे, सचिन जाधव, मनोज जाधव, आनंद अहिरे, संजय पवार, गायक सोमनाथ गायकवाड, अमोल बच्चाव, गोरख चव्हाण,
आठवडे काकडी
बोलले ना पुढं.
स्वराज नंद, दीपक रंगनाथ टोके, या इथे
स्वागत सर.
अच्छा स्वागत, सॉरी सॉरी ते डोके नाही, सॉरी नाही, इथे समाधान देवरे, गोरख चव्हाण, निलेश देवरे, मच्छिंद्र काळी, इथे अनेक नावं आहेत. आता काही सर्वांची नावं घेणे शक्य नाही, 50-60च्या वर नावं आहेत ते.
त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने लोक, माझ्या मते 200 पेक्षा जास्त म्हणजे इतर RPIचे आणि इतर सुद्धा मंडळी इथे आलेली आहेत.
Okay sir, thank you.
मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आज पक्ष प्रवेश होत आहेत.
धन्यवाद. तुम्ही
या अगोदर आपल्या या ठिकाणी जर बघितलं तर वंचित असेल किंवा RPI असेल यासारखे पक्ष काम करत होते, मात्र आता कुठेतरी पक्ष वाढताना बदल होताना आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळत.
हो जरूर. आपल्याला आता आंबेडकर चळवळीचा प्रमुख पक्ष म्हणून रिपब्लिकन सेनाच आपल्याला दिसेल. या नाशिकमध्ये नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे आणि मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. कालच मी भिवंडीला होतो, तिथे सुद्धा शहापूर आणि कल्याण उल्हासनगरचे अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळं प्रचंड असं वादळ आंबेडकर चळवळ म्हणजे रिपब्लिकन सेनेने निर्माण केलेलं आहे.